200, 200, 200.
व्हेरी डेंजरस कोथमीर महाग झाले बाबा, घेऊ का नको विचार पडले. भाव ऐकून माझी चक्कर यायला लागली. इकडे याला बोलतात बोंबील, बोंबील रवा फ्राय. आणि ही सुरमई बघू शकता, कवरी भारी दिसते, तर टेस्ट कवरी भारी असेल तिची. आणि ती टेस्ट करायसाठी हॉटेल न्यू मानसी व्हिजिट करायला लागेल तुम्हाला. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशीच सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरे असलीच पाहिजे. चला, मस्तपैकी जाम लेट उठल्यावर न कांदे पोहे खाऊन घेऊ जेवणाच्या टायमाला. मस्तपैकी कांदे पोहे केलेले आहेत, कराक झाले का नरम थोडंसं कराक चालतं असू दे, काही असू दे, पोट भरासाठी खायचं काम करूया. चला घेऊ खाऊन. ओके गाईज, तर चला मस्तपैकी कांदे पोहे घेतले आणि त्याच्यावर टाकले मटणाचा रसा ना मटणाचा डबका. फटाफट घेऊ खाऊन ना निघू मस्त. चला तुम्ही पण जा ना, चॅनलला सबस्क्राईब करा. लव you. बाबा, साफ साफ पासून खाल्लेला आहे, जाम भारी लागलेला आहे. मटणाचा रसा कांदे पोह्यांवर टाकून एक नंबर. तुम्ही बी खा कधी, ट्राय करा, लय भारी लागतं. चला आता जाता सामानाला. चला निघालेलो आहे बाजारात. बाजारातून मार्केट घेऊ पटापट आणि घरी जाऊ. घरी किती काम झाले, काय झाले ते पण बघायचं आहे. चला तर तुम्हाला बी दाखवता गरिबाची झोपडी. चला, आज धनियाचा काय भाव आहे? आज फ्री वाटतं, दीपक नाही बोले का तो फ्री आहे.
ही 150 रुपये.
काय?
150.
150? अशा गावान.
200.
कोथमीर घ्यायची का नाही घ्यायची? टाकायची का नाही टाकायची? नाही टाकायची वाटतं.
टाकायची. कशी आहे? 150, 140 आहे.
बाबा, व्हेरी डेंजरस भाव चालू आहे कोथमीरचा. आणि कांदा पत्ता दिसतच नाही.
200 रुपया भेटेल एवढीशी गड्डी.
ए 200 रुपया, ए 200 रुपया, ए 200 रुपया.
200 रुपयाला बाबा.
200.
वराड ना तू, वराड ना. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, वराड ना.
200, 200, 200.
<laughs> जोरान वराड ना जरा. 200 रुपये कोथमीर.
20 रुपये.
आयला इकडे 20 रुपये ना, मला 200 रुपये.
200 रुपये ना बाबा. बाबा, हे 150 रुपये. 20 रुपये.
व्हेरी डेंजरस कोथमीर महाग झाले, कोथमीरचा भाव वाढले बाबा. घेऊ का नको विचार पडले. भाव ऐकून माझी चक्कर यायला लागली बाबा, पाणी प्यायला लागेल बाहेर जाऊन.
20 रुपये, 20 रुपये.
ओके, झाला. चला, सगळा झाला आता. आटापला माझा बाजार. धनियानी मना लुटोला.
500 रुपयाला काढते.
आयला एक शिमला
कोपली येता घेऊन जा.
काय रे यार. चला झालेला आहे, घेतलेला आहे सगळा. माझा काटा फिट केलेला आहे या दीपकनी घेतल्यानी.
आमच्या हिरोला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
अरे धनिया एवढी माग दिली त्याचा काय?
वाढवा. अरे धनिया तुझ्यासाठी काय चीज आहे, 200-300 रुपये.
बघ ना, आज माझी गोर बोलून मारतोय.
भाई आज आज हॉटेल एक है, कल दो रहेगा. भाई का जरा आशीर्वाद है आपका.
आज मस्त गोर बोलून मारतोय.
नाही महाग आहे, नाही गोड बोलून नाही, महाग आहे भाई. भाई सगळ्या भाज्या महाग आहेत.
हा ना, पाऊसच नाही पडायला पाहिजे. लफडा झाला. 200 रुपये धनिया, सगळी भाजी येतील त्या धनियाच्या रेटमध्ये. असून दे, चला आता कवा तरी माग घ्यायचा असतं. ओके, तर आता मी आले इकडे मस्तपैकी मच्छी मार्केटमध्ये भेजे जेवायला. बघू इकडे भेजे भेटतात का नाही. पण या ईश्वर दादाने दात बसवलं एकदा. दादा को आ काम पच.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. मग काय आहे?
जय सद्गुरू. काही नाही, मच्छी पळालेली आहे.
जय सद्गुरू. मच्छी पळाली सगळी.
सगळे परपंच बोंबील 300 250 होते ते 400 झाले.
400 रुपये, 250, 400 रुपये. राजू आहे का बघू, बघून दे. थांबा इकडं. कायला असं वाटतं कुठल्या तरी कचरा कुंडीने आल्या मी इकडं आल्यावर, असा फील होतो मला. हा ना राजू आहे, आहे का? हा अरे यार काय आहे का
भेजे?
राजू? असं काय करतो? दे ना पटापट भेजे, चांगले ताजे ताजे दे भेजे.
देतो ना शेट, 5 मिनिट थांब, देतो.
बाबा आवरो भेजे कारल्यान
ऑर्डर
चांगले द्या का?
उसमें से निकालना, अपने को देना पड़ेगा ना.
अरे यार ताई, वहिनी, आत्या, मावशी, हे काय इकडे एवढीच मच्छी आहे. गांगार तर का एवढी कन्फ्युज का होते? तो गाणी आठवला. अरे ताई, अरे सॉरी, अरे वहिनी, इकडं पोच द्यायचा टाकून तिकडं काय चालले तुमचा?
हा हा, बोल बोल. हा बोल.
तुझा प्रत्येक बंद कर.
नाही, हे नाही बंद होणार.
जाऊ दे, काढू दे, बऱ्याच दिवसात काढू दे तिला, बऱ्याच दिवसात काढू दे.
नको व्हिडिओ नको कर.
<laughs> पाणी उरला तरी काय फरक नाही, वॉटर प्रूफ आहे, पैसे दिल्यान. पण माझा मेकअप खराब होल.
जा ना गप.
<laughs> लास्ट बघ ना कौरी आज. <laughs>
मला आवडतच नाही व्हिडिओ करायला.
हो का?
घ्यायचं काय करते, एकच बघ, एवढं मच्छी आहे नाही.
मच्छी नाही? अरे बाबा तवाच रे इजाच भरले वाटतं. तो शेड बसले एक तिकडे मोठा शेड, यो एक शेड बसले. कसला हिसाब करते, लाखो रुपयाचा बिल झाले वाटतं. आवरी खुश दिसतं म्हणजे चांगला बंडल भेटणार आहे. कुणाला तुम्ही टकली का रे केले?
माझी आजी वाढली नाही.
खरंच? हो. ओके, आपण दिसताव का पहिले त्या बघायला लागेल.
पुढं बघ भाऊजा, भाऊजा आम्ही दिसतो का बघ कॅमेऱ्यामध्ये.
त्याच्या असा वाकरा तिकडे होता ना. भावजा बघ भावजा,
थोडा खाली घेऊ काय? हा, थोडा वरती.
अशी एक पोज मार ना.
अशा आता त्या कड्या मारतो मस्त निग्रो निग्रो स्टाईलमध्ये. शकल पण तशीच आहे ना आपली.
चला मग काय, तुम्ही पण काय बघता, जा ना चॅनलला सबस्क्राईब करा. जुन्या चॅनल सारखा पटापट म्हणा पैसा चालू होऊन दे. Love you.
फायनली आलेलो आहे. कुठं आलो आहे गेस करा. चला नका गेस करू, मी दाखवत आहोत. बर्फ डाल, बाकी कुछ मत डाल, शक्कर फक्कर मग नको डाल. चला वॉटरमेलन ज्यूस पिऊ आणि मग जाऊ कामाधंद्यावर. लाईक करा, फॉलो करा. पैसा घाला. फायनली आलेला ज्यूस मस्तपैकी, आता घेऊ पिऊन. चलो. इच्छा गावान जाम बेकार बरफ टाकले रे आणि दात आमलं कचकन, डोळ्यांच्या पाणी निघायची बारी. अब आलो आलो पिताव. चला लाईक करा तुम्ही. ओके गाईज, तर आम्ही आता इथे आलेले आहे आमच्या घरा आणि इकडे काम बघू शकता कुठपर्यंत आलेलं आहे. लांबीचं काम चालू आहे. लांबी लांबी भरायला लावले.
हा.
ओके, त्याच्या पहिले दोन कोट हात चढवलेले आहेत इकडे बघू शकता. मला आता डाऊट येतं, आता ही लांबी तर काली काली दिसतं, कलर त्याच्या पहिले ती पुट्टी भरली ती सफेद सफेद दिसतं, कलर चांगला दिसेल हिच्यावर असा विचार आले मला. आता चांगला दिसेल का कलर? काय रे गाड्या, कलर चांगला दिसेल का हिच्यावर लांबीवर?
हा. दिसेल ना.
हा, नाही तर लफडा नको.
मग
हा मस्त हो गया ना आता. ओके, आतमध्ये सिलिंगला वरती मारली वाटतं लांबी,
बाकी
म्हणजे उद्या फिनिश होईल वाटतं काम.
नाही, 2 दिवस जातील अजून.
बाबो, 2 दिवस अजून खतारा.
उद्याचा कसा काय तुमची इथं धुवलं का उद्या कसा काय साथ आहे कोण?
उद्या त्याच विचार करायला लागेल. उद्या साथ आहे गाईज आमची. उद्या साथ आहे, काय करता काय नाही, साथचा विषय काय तोच विषय आहे ना.
नाही, पाहुणे बिवणे कोणी येत असतील तर मग,
पाहुणे येत असतील तर मग थांबवायला लागेल.
कारण का या होल ना कसाही झालं धूल होल सगळी.
हा, उद्या कसं आहे ना, जाम धूल होल, लफड़ा होल हो जाएगा, व्हेरी बिग मॅटर हो जाएगा.
मग
दरवाजा भी बैठाने का है. बघूया आता तर टाकाटाकच झाला रे.
धूळ म्हणजे ती अशी आहे का तिकडं पण जा.
बघू चल उद्या थांबू मग.
नाही, आई बोलली बोलते थोडं बाबा आल्या बघू.
ओके मग thank you. Light नाही लावली?
लाईट लाव रे,
लाईट लाव ना, तुम्हाला काही दिसत नाही इकडे, दिसत नाही बिचारा अंधारान का.
लाईट लाव.
ते वरती टाक ना, त्या वायर घुसो ना वरती.
पॉइंट नाही का तो?
नाही घुसो तू, काय ते बघू नंतर. ओके गायस, तर चला आता आलेलो आहे आणि चाललेलो आता जिमला. इकडं आंब 2-3 पिकलेले दिसतात, बघल तर बघावं लागतील मला. मला तर काही दिसत नाही इथं आंब पिकलेलं. एवढूच 2-3 दिसतात रे इथं. हा एक दिसतं त्यानं पिकलेला. दगडी बी मारू शकत नाही, गाडीच्या काचा फुटाच्या माझ्या. आधीच गाडीला लागले पण होती.
Come on. Easy. Come on. One, two, three, four. मस्त रे. Easy. सगळे हसतात. ओके गाईज, तर चला मस्तपैकी वर्कआउट झालेला आहे ना. रोजची बारीक पोरं दोघं जण खेळत असताना इकडे क्रिकेट मस्तपैकी. यांना बघून मला पण आठवण येतं कसा लावल्यान आणि कसं रन काढतान कसं धावतान. तर चला आता निघता मी पण न जाता घराना, पुन्हा डायरेक्ट हॉटेलवर जायचं आहे. लाईक करा, फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys. आलोय जिमवरनं गाईज आणि मस्तपैकी काय प्रोटीनयुक्त खाना खायला घेतलंय, दाखवू का तुम्हाला? हे बघा, घ्या खा. जेव्हा घरान एकदम भारी खारी टेस्टी खारी आलेली असतं ना, तेव्हा नुसती चहा पियाची तलब येतं. मला तर रोज येतं, तुम्हाला येतं का? जेव्हा खारी बटार चांगलं नसतं ना तेव्हा चहा पिऊशी वाटत नाही ना. जेव्हा खारी बटार चांगला असतं ना नुसती चहा पियाची तलब येतं. तुम्हाला पण असंच होतं का? कमेंटमध्ये सांगून द्या. चला आता मी घेतो खाऊन. ओके गाईज, तर आल्या हॉटेलवर आता मस्तपैकी. इकडे बघूया आता काय चाललंय काय नाही. परम मित्र, लंगोटी मित्र, चड्डी यार यार भेटायला आले. बोलतं जाम दिवस झालं, बायको बोलतं माहेरी गेले करमत नाही, तर बोललं चल तुझ्या जवळ तरी येता. बोललो ये मग काय आता, बरोबर आहे ना?
काय बायको घ्यायचंय का? नाही ना काही घ्या. सांगू ना बाबा मी इकडे चालल्यावर. दूर करते डायरेक्ट.
ओके गाईज, तुम्हाला सांगू इच्छितो मी इकडे याला बोलतात बोंबील, बोंबील रवा फ्राय आणि ही सुरमई बघू शकता कवरी भारी दिसते, तर टेस्ट कवरी भारी असेल तिची. आणि ती टेस्ट करायसाठी हॉटेल न्यू मानसी व्हिजिट करायला लागेल तुम्हाला. पटापट या आणि टेस्ट करा, व्हिजिट करा. जसे की आता आलेत मस्तपैकी कस्टमर भिवंडीवरनं रील बघून, तर ते मला म्हणतात तू काय बनवशील? काय नाही, मी फक्त रीलच बनवता. I love you guys, नाही का? <laughs> ओके, जाम गावने बनून थकलेलो आहे, बोटा बिटा लासलेली आहेत, कपडे बिपडे माखलेले आहेत साप. हे बघा गावण्यांचं पीठ, जाऊन दे.
डाग अच्छे होते मेहनत के. आणि आता इकडे दाल खिचडा तडका खायला घेतलेला आहे. नॉनव्हेज नको, व्हेज खाऊ जरा. जाम घामाघूम झालेलो. तर चला, तुम्ही पण जेवण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला अजून मजा येईल. चला, आलेलो आहे मस्तपैकी घरी ना. पहिले केसांची जरा केअर करून घेतलेली आहे. केसांना मस्त राईचं तेल चोळलेलं आहे, मस्त क्लिप बीप हेअरबँड वगैरे काय असतं ते लावून घेतलेलं आहे. मस्त मसाज केले. गलाला नको, केसा गलाला नको म्हणून, कारण की सगळी लोकं बोलतात केसा जाम भारी आहेत. कसली भारी मॅगी होतं नुसती कुर्ली कुर्ली. असू दे. चला, मस्तपैकी तेल बिल लावून घेतले, मसाज केले, थोबाड बिबाड चांगला धावले. बघूया, उद्या शूट आहे गाण्याचा, शूटला जायचं आहे म्हणून केसांना आज राईचं तेल लावले. आणि आता बोर्नविटा पित आहो. बोर्नविटा घेतलेला आहे पियाला आणि इकडे दूध तापवलेलं आहे. आणि दुधान मस्त बोर्नविटा, आता बोर्नविटा आणि दूध टाकेन, दुधान बोर्नविटा टाकेन, काहीतरी करीन एक दोघांपैकी. तर चला, आणि मस्त खारी खान, खारी चांगली असली का मस्त खायचं मन करतं नुसता, काय खाऊ ना काय नाही. तर चला, मी माझा मी घेता खाऊन, तुम्ही पण काळजी घ्या. आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण तुमची काळजी घ्या आणि जाऊन चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. चलो, bye, good night, take care.